अवघ्या तीन दिवसांवर येऊन ठेपलेल्या बकरी ईद निमित्तानं बोकडांची मागणी वाढली आहे. बुधवार बाजारसह वडाळा रोडवर साकारण्यात आलेल्या विशेष बोकड बाजारात विविध प्रकारचे बोकड विक्रीस दाखल झालेत. सोमवारी दिनांक सतरा जूनला सर्वत्र बकरी ईद साजरी होणार आहे. ईद निमित्तानं कुर्बानी करण्याची पारंपरिक प्रथा आहे, त्यामुळे बोकडांची मागणी वाढली आहे. त्यानिमित्तानं ठिकठिकाणी विविध प्रकारचे बोकड विक्रीस दाखल झाले आहेत. बुधवारच्या बाजारासह जुने नाशिक तसेच वडाळा रोड येथे चार ते पाच दिवसांसाठी विशेष बोकड बाजार भरविण्यात आलाय. मुस्लिम बांधवांकडून त्यांच्या आवश्यकतेनुसार बोकड खरेदी केले जात आहेत. सामान्य बाजारात बारा ते तीस हजारांपर्यंत बोकड विक्रीस आलेत, तर राजस्थानी विशेष बोकड देखील विक्रीस आलेत. एक ते दीड लाखांपर्यंतच्या त्यांची विक्री होत आहे. बोकडांची आवक कमी असल्यानं यंदा त्यांच्या विक्रीची दुकानंही कमी आहेत. तरी देखील दर वाढले नसून कमी झालेत, त्यामुळे काहीसं नुकसान सहन करावं लागतंय. सोजत, राजस्थानी, गावठी, तोतापरी, पतिरा अशा विविध प्रजातींचे बोकड विक्रीस दाखल झालेत. शनिवार आणि रविवारी बाजार अधिक तेजीत येण्याची शक्यता विक्रेत्यांकडून वर्तविण्यात आली.